नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण दुसरे मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामधील आज आपण हॅलोजन कुलातील प्रवणता हा जो शेवटचा घटक आहे त्याचा अभ्यास करणार आहोत. तर या घटकाला सुरुवात करण्याआधी यापूर्वी आपण धातू अधातू गुणधर्म व त्यावरील आधारित प्रश्न यांचा अभ्यास या आधीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर आता हॅलोजन कुलातील प्रवणता म्हणजे आता ह्या हॅलोजन कुलामध्ये म्हणजे तो गण कुठला आहे, 17वा गण आहे आणि त्या कुलाचे जे सदस्य आहेत ते गण 17मध्ये ठेवलेले आहेत. आता त्याचे जे सर्वसाधारण रेणुसूत्र आहे ते आहे X2 आणि गणामध्ये वरून खाली जाताना त्याच्या भौतिक स्थितीमध्ये प्रवणता दिसून येते. बघा, हे जे सगळे वायू आहेत ते हॅलोजन कुलातले आहेत, म्हणजे फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमिन, आयोडीन हे सगळे काय आहेत, फ्लोरीन आणि क्लोरीन हे वायुस्थितीत असतात, ब्रोमिन हा काय आहे द्रवस्थितीमध्ये आहे आणि आयोडीन जे आहे हे स्थायू स्थितीमध्ये. आता आयोडीनचे आपण क्रिस्टल्स बघतो आणि ब्रोमिन हा एकमेव अधातू असा आहे जो द्रव स्वरूपामध्ये आहे आणि फ्लोरीन आणि क्लोरीन हे वायुरूपामध्ये इथे असतात. माहीत आहे का तुम्हाला? इथे बघा, आता हा एम हा एक धातू आहे, त्याची पाण्याबरोबर जेव्हा अभिक्रिया होते तेव्हा MOH2 म्हणजे हा एक हायड्रॉक्साईड म्हणजे आम्लारी तयार होतं आणि H2 म्हणजे हायड्रोजन याच्यामध्ये काय होतं, मुक्त होतं. आता अल्कधर्मी मृदा धातूंची पाण्याबरोबर ही जी अभिक्रिया दाखवलेली आहे ती ह्या रासायनिक समीकरणात दाखवलेली आहे. मग याच्यामध्ये दुसऱ्या गणात वरून खाली जाताना beryllium, magnesium, calcium, strontium, barium असे अल्कधर्मी मृदा धातूच्या हे जे रासायनिक गुणधर्म आहेत त्यात आपल्याला प्रवणता दिसून येते. आणि दुसऱ्या गणात वरून खाली जाताना अल्कधर्मी मृदा धातूंची अभिक्रियाशीलता वाढत जाते व त्यामुळे ही अभिक्रिया होण्यातील सहजतासुद्धा वाढत जाते. आता बेरिलियम जे आहे त्याची पाण्याबरोबर अभिक्रिया होत नाही, पण मॅग्नेशियमची अभिक्रिया पाण्याबरोबर होते, पण तीसुद्धा डायरेक्ट पाण्याबरोबर न होता त्याच्या वाफेबरोबर होते. आणि कॅल्शियम, स्ट्रॉन्शियम, बेरियम यांची पाण्याबरोबर जी अभिक्रिया होते ती कक्ष तापमानाला सुद्धा अधिकाधिक दराने होताना आढळते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण प्रकरण दुसरे मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण याचा अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये आपण विविध शास्त्रज्ञांनी कशा पद्धतीने मूलद्रव्यांचे वर्गीकरण केले त्याचाही अभ्यास केलेला आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हे प्रकरण समजलं असेल. तर आणि जर काही काही घटक लक्षात आले नसतील तर पुन्हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात यायला ते सोपं होईल. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.